नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत मोठी गुड न्यूज आहे. जुलैच्या हप्त्याबद्दल आता सर्व लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सर्व लाडक्या बहिणी, जुलैचा हप्ता आपणास कधी मिळणार हे तर आपणास मी सांगितलेच होते की आपण असा अंदाज वर्तवला होता की पाच ऑगस्टपर्यंत तुम्हाला जुलैचा हप्ता मिळेल, परंतु आता हे शंभर टक्के कन्फर्म झालेलं आहे की जुलैचा हप्ता तुम्हाला मिळणारच आहे आणि जुलैच्या हप्त्यासाठी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे. आणि हे तुम्ही लाईव्ह जाऊन बघा, मी तुम्हाला संपूर्ण G R लाईव्ह दाखवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी खाली दिलेली आहे, त्या लिंकवर टच करा आणि तुम्ही लाईव्ह बघा की या महिन्याचा G R लाईव्ह तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये दाखवत आहे आणि सर्व डिटेल्स सांगत आहे, ते लवकर बघा.